नमस्कार मंडळी, आज आम्ही चाललो आता जेजुरीला. चला तुम्हाला आता पुढचं हे दाखवतो.
क्रिशाचा आमचा जेजुरीचा लुक बघा.
हे बघा, मी आताच गजरा लावला.
आज आज सगळ्या मॅचिंग मॅचिंग झालंय. काय बोलतात आई तुम्ही? इकडं आमची जेंट्स मंडळी घेते, सगळ्यांना घेते. इकडं जेंट्स मंडळी, आमचा छोटूसा बिट्टू. हा हात करा बिट्टू, दिसत नाही बिट्टू.
हाय.
फुगला तो पण.
इकडे पालखी न्यायची आईला.
हो, इकडं अर्ध्या बसल्यात आणि पोरी सगळ्या तिकडं बसल्यात. आई बोला काहीतरी, काही पण. इकडं बघा, सेम सेम लुक वाल्या बघा सगळ्या. शिवलय खूप छान बसलाय. हा?
तर चला तुम्हाला मी आमचे देव दाखवते. हे बघा, हे आमचे देव आहेत. आता थोड्याच वेळात आम्ही सगळी देव घेऊन वरती मंदिरात जाऊन त्या देवांचा अभिषेक करू.
गर्दी बघा किती आहे आज जेजुरीला. दर्शनाला किती वेळ लागेल काय माहिती. हा आई हाय करा. त्या बघ गेल्या. काय कोट काय करतो?
आम्ही आता जस्ट पोचलो वरती मंदिरात. तर बघू आता सगळे आमची माणसं कुठे थांबलेत ती.
रांगेतूनच देवदर्शन घ्या. रांगेमध्ये घुसण्याचा कुणीही प्रयत्न
पोचली का वरती जुन्या जेजुरीला?
सगळ्या दमल्या जेजुरी चढून. बाबा रितेश तर देवच झालाय. ए डुगू,
वरती आता देव तुम्हाला नंतर दाखवायलाच भेटेल. मम्मी बघ.
डुगूचा तोंड किती हसतंय बघ. ए डुगे.
आमचा आता देवांचा अभिषेक चालू आहे. तर बघा तुम्ही आता देवांचा अभिषेक कसा करतात ते. आमचा आता देवांचा अभिषेक करून झाला आहे. आता आम्ही बाहेर आलो. आता बाहेर आल्यानंतर पण काहीतरी देवांची पूजा करतात, तर ते पण तुम्ही बघा.
झाला काय भुत्याला ये इकडे शिव. ओय झाला का दा- मग बोल काहीतरी. नुसता हात दाखवते रट्ट मोठं.
गजब बेइज्जती है।
क्रिशा कुठं आहे? क्रिशा मंडळी सगळी आमची इकडे तिकडे गेल्या, अर्धी इकडं अर्धी तिकडं.
Two hours later.
Six and a half hours later.
आम्ही आता देव घेऊन पोचलोत घरी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.